नवगातांचे स्वागत, आनंदाने भरला मेळा, चला चला सुरू झाली शाळा असं म्हणत मुले शाळेत दाखल झाली. ग्रामस्थ, पालक, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सर्व सदस्य, त्याचप्रमाणे आदर्श गाव श्री क्षेत्र बस्तीचे प्रथम नागरिक सरपंच प्रकाश शेठ गिधे, माजी उपसरपंच रोहिदास शेठ गोरडे, शिक्षण फाउंडेशनचे बाळू काटेसर, सूरज जाधव सर, गणेश गोरडे आदी मान्यवर मेळाव्यास उपस्थित होते. प्रथम विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढून औक्षण करून गुलाबपुष्प देण्यात आले. मोफत पाठ्यपुस्तके, गिफ्ट म्हणून पेन्सिल, पाऊच, वह्यांचे वाटप करण्यात आलं. विद्यार्थ्यांना पौष्टिक खाऊचं देखील यावेळी वाटप करण्यात आलं. एप्रिल महिन्यामध्ये शाळा पूर्वतयारी मेळावा क्रमांक एक घेण्यात आला होता. त्या पार्श्वभूमीवर पूर्ण महिन्यामध्ये विद्यार्थ्यांना काय तयारी केली यासाठी मेळाव्याचं आयोजन केलं होतं. विद्यार्थ्यांच्या शारीरिक, मानसिक, बौद्धिक, सामाजिक विकासाची चाचणी विविध खेळ व उपक्रमांच्या माध्यमातून घेण्यात आली. विद्यार्थ्यांमध्ये झालेला बदल आणि पालकांनी घेतलेली कृती याविषयी शिक्षकांनी केलेलं मार्गदर्शन विद्यार्थ्यांमध्ये झालेला योग्य तो बदल दिसून आला. विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट असा प्रतिसाद दिला. आनंददायी वातावरणामध्ये शाळा पूर्वतयारी मेळावा व प्रवेशोत्सव संपन्न झाला. आज वृक्षारोपण करण्याचं आयोजन करण्यात आलं. त्याचबरोबर पर्यावरणाचा संदेश देण्यात आला. झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरणाचं रक्षण, वसुंधरेचे रक्षण. शाळेतील एक वेगळा उपक्रम म्हणून यावर्षी प्रत्येक विद्यार्थ्यांना आपल्या घरी किंवा शेतामध्ये प्रत्येकी दोन झाडे लावण्याचा सर्वांनी संकल्प केला. जुन्नर पंचायत समितीच्या गटशिक्षणाधिकारी अनिता शिंदे मॅडम, सावरगाव बीटचे विस्तार अधिकारी विष्णू धोंडगे साहेब, गुंजाळवाडी केंद्राच्या केंद्रप्रमुख अरुणा बोराडे मॅम यांनी शाळा प्रवेशोत्सव आणि शाळा पूर्वतयारी मेळाव्यास उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या आणि मार्गदर्शन देखील केले. गावचे प्रथम नागरिक सरपंच प्रकाश गिधे यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. यावेळी सरपंच प्रकाश गिधे म्हणाले, विद्यार्थी हे देशाचे सुजाण नागरिक आहेत आणि ते घडवण्याचं पवित्र काम शिक्षकवृंद करत आहेत. ज्ञानदानाच्या पवित्र कार्याला शाळेच्या सर्वतोपरी सहकार्य करण्याचे संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीनं आश्वासन देण्यात आलं. या प्रसंगी भारत टॅलेंट सर्च परीक्षा दोन हजार चोवीस राज्य गुणवत्ता यादीमध्ये दहावा क्रमांक आलेली जिज्ञासा महेश बोर्डे हिचा सत्कार करण्यात आला. तसेच इयत्ता पहिलीमध्ये दाखल होणारे विद्यार्थी, पालक, प्रवेशोत्सव आणि शाळा पूर्वतयारी मेळावा कार्यक्रमाचं नियोजन शालेय व्यवस्थापन समितीच्या सदस्या सोनल हिंगे, सुनीताताई गोरडे, छायाताई गोरडे, तेजलताई पाचपुते यांनी केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संगीता ढमाले यांनी केलं, तर उपस्थितांचे आभार सीमा हांडे यांनी मानले. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, बस्ती.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.